जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली असली तरीही त्यांचे बीज उत्सव म्हणजेच वैकुंठ गमन सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने खामगाव तालुक्यातील ग्राम काळेगाव येथे मागील पंचवीस ते तीस वर्षापासून दरवर्षी तुकाराम महाराजांचा बीज उत्सव मोठ्या धार्मिक पद्धतीने व उत्साहात साजरा केला जातो. या बीजोत्सवानिमित्ताने वीस मार्च ते दोन हजार चोवीस ते सत्तावीस मार्च पर्यंत काळेगाव येथे श्रीमद संगीत भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहादरम्यान दररोज सकाळी नऊ ते बारा व दुपारी तीन ते पाच या वेळेत हरिभक्त पारायण संदीप महाराज मोतेकर, खामणी, मध्य प्रदेश यांच्या अमृततुल्य वाणीतून समस्त गावकरी भागवत कथा श्रवण करीत आहेत. सातही दिवस काकडा हरिपाठ व रात्री आठ ते दहा या वेळेस हरिकीर्तन असा दररोजचा नित्यक्रम आहे. या उत्सवामुळे संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून या भक्तिसागरात परिसरातील भाविकांनी न्हावून निघावे व आपले जीवन सार्थक करावे असे आवाहन काळेगाव ग्रामस्थांनी केले आहे. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, काळेगाव, खामगाव.